नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया साबुदाणा बटाट्याचे झटपट होणारे पापड. म्हणजेच हा पापड बनवायला अगदी झटपट होतो. साबुदाणा भिजत घालण्याची आवश्यकता नाही, बटाटे उकडण्याची आवश्यकता नाही. अगदी इन्स्टंट साबुदाणा बटाटा पापड देखील तुम्ही याला म्हणू शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि डबलने फुलणारा हा पापड तितकाच चविष्ट देखील आहे. तर चला वेळ न घालवता संपूर्ण रेसिपी बघा आणि असे झटपट पापड तुम्ही देखील लगेच बनवायला सुरुवात करा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा आणि सोबतच अशा छान छान वाळवण रेसिपी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथे एका कपाच्या मापाने मी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात हा 250 ग्राम आहे आणि साबुदाणा इथं भाजलेला नाही, अगदी प्लेन साबुदाणा जसा बाजारातून आणला तसाच मी वापरत आहे. आता याची आपण पावडर बनवून घेऊया. शक्य असेल तितकं हे बारीक दळून घ्या. दुसरीकडे एक मोठं पसरट भांडं किंवा असा मोठा कुकर असेल, हा 5 लिटरचा कुकर आहे तो मी वापरत आहे, ज्याचं बुड जाड आहे, त्यामध्ये आपण ही पावडर टाकून घ्यायची. जरी मी पावडर शब्द वापरत आहे तरी हे थोडं रवाळच असतं. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ज्या मापाने आपण साबुदाणा मोजला त्या मापाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी सुरुवातीला मी 8 कप टाकलेलं आहे, म्हणजे 1 कप साबुदाणा तर 8 कप पाणी टाकलेलं आहे. गरज जर पडली तर आपण पुढे पाणी ॲड करू शकतो. तर 8 कप पाणी टाकून झालेला आहे. व्यवस्थित हा साबुदाणा यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा. म्हणजे थोड्या वेळाकरता हा साबुदाणा म्हणजे ही जर रवाळ पावडर आहे ती फुलून येईल. तोपर्यंत आपण आपलं पुढचं काम करून घेऊ. तर इथं तुम्ही बघू शकता 1 किलो बटाटे मी घेतलेले आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण याची साल काढून घ्यायची आणि जशी संपूर्ण बटाट्याची साल काढून होते तेव्हा बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे त्या पाण्यामध्ये. म्हणजे यात स्टार्च आपल्याला ठेवायचं नाही, त्यासाठी पुरेपूर आपण याला धुत राहायचं आहे. नंतर किसणीच्या मोठ्या भागाने आपण याचा किस करून घ्यायचा. शक्य असेल तेवढा मोठा किस करा, म्हणजे पापड जेव्हा आपण तळतो तेव्हा तो किस देखील छान तळून होतो आणि पापडाला खूप छान चव येते. आणि किस बनवताना अशा प्रकारे तो पाण्यात थेट जायला हवा, म्हणजे याचा आपल्याला स्टार्च काढायचा आहे, त्यासाठी परातीमध्ये पाणी घेऊन मग किस करावा. आता हा जो किस आहे हा छान तयार झालेला आहे. 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचा, यात स्टार्च काढून घ्यायचा आणि मगच त्याचा वापर करायचा. आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकताय साबुदाणा पावडर आपण जी बनवली होती आणि पाण्यात टाकली होती ती छानपैकी फुलून आलेली असते. आता त्यामध्ये आपण हा किस टाकायचा आहे. आता सुरुवातीला आपण साबुदाणा पावडर भिजवण्यासाठी 8 कप पाणी वापरलेलं आहे आणि जेव्हा आपण अशा प्रकारे यामध्ये किस मिक्स करतो तेव्हा पाण्याची आवश्यकता पडेल किंवा नाही हे आपल्याला लगेच समजतं. तर माझ्या मते आता यामध्ये आपल्याला पाणी टाकण्याची आवश्यकता आहे, म्हणजे कुकरची संपूर्ण लेव्हल आपण करून घेऊया. तर इथं पुन्हा 4 कप मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे कसं आहे, व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करता येईल, सतत हे हलवत राहायचं आहे, तर मोकळ्या चमच्याने हे फिरवत राहायला पाहिजे. यासाठी तुम्ही बघू शकता आरामात हे व्यवस्थित फिरवलं जात आहे. तर यात 4 कप पाणी टाकलेलं आहे. टोटल 1 कप साबुदाण्यासाठी आपण 12 कप पाणी टाकलेलं आहे, हे प्रमाण लक्षात असू द्या.
मध्यम गॅस आचेवर हे सतत आता 15 मिनटं शिजवलं. त्यानंतर तुम्ही बघू शकताय की हा जो बटाटा किस आहे हा आरामात असा दाबला जात आहे, म्हणजे अगदी संपूर्ण मिश्रण तयार आहे हे समजावं. हलकीशी याला उकळी येऊ द्यावी आणि असा घट्टपणा आपल्याला जेव्हा जाणवतो तेव्हा आपण यामध्ये मसाले टाकायला सुरुवात करायची. तर मसाले म्हणजे उपवासाचा पदार्थ आहे, त्यामुळे जास्त मसाले पडत नाही. तर जिरं मी टाकलेला आहे 1.5 चमचा. त्याचप्रमाणे आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे, तर सपाट 2 चमचे मीठ घालायचं. मीठ थोडं कमीच ठेवायचं, म्हणजे जेव्हा हे पापड वाळतात तेव्हा यामध्ये थोडासा खारटपणा येतो, तर कमीच मीठ टाकावं. आणि नंतर यामध्ये 4 ते 5 मिरच्या अशा जाडसर मी कुटून घेतल्या आहे. या ठिकाणी तुम्ही जाडं भरडं तिखट देखील घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यात घाला. आता तुम्ही बघू शकताय संपूर्ण मसाले मिक्स झाल्यानंतर आपलं हे जे मिश्रण आहे हे अगदी पापड बनवण्यासाठी तयार आहे. मात्र आपण हे प्लास्टिकच्या कागदवर बनवणार आहोत, त्यासाठी हे थोडं थंड झाल्यानंतरच याचे पळी पापड टाकायला सुरुवात करायची. तर मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर मी याचे पळी पापड बनवायला सुरुवात करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पळी पापड घरात देखील छानपैकी वाळतात, तर फॅन खाली आपल्याला हे पळी पापड बनवून घ्यायचे आहे. आणि समजा तुम्ही संध्याकाळी टाकत असाल तर रात्रभर सुकवा, आणि जर सकाळी बनवत असाल तर दिवसभर व्यवस्थित सुकवून घ्यायचे. म्हणजे 5 ते 6 तास छानपैकी सुकल्यानंतर वरची लेअर थोडी कडक होते तेव्हा आपण हे पापड असे पलटी करून घ्यायचे, म्हणजे जी दुसरी बाजू आहे ती देखील आपली छान वाळून होईल. बाजू नक्की पलटी करा, म्हणजे कसं आहे हा पापड एकदम कडक जर तुम्ही वाळून घेतला तर प्लास्टिकवरून निघायला थोडा त्रास होऊ शकतो, म्हणून 5 ते 6 तास झाल्यावर असे पलटी नक्की करायचे. आणि तुम्ही बघू शकता पापड किती सुरेख झालेले आहे. असा अर्धवट ओला पापड खायला देखील खूप छान लागतो, तुम्ही हे नक्की ट्राय करा. आता संपूर्ण पापड पालटल्यानंतर 2 दिवस कडक उन्हात तापवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे वर्षभर स्टोअर करायचे आहे, त्यासाठी पापड छान सुकलेलाच असावा आणि स्टोअर करावा. आता पापड अगदी छान झालेला आहे, वाळल्यानंतर देखील तुम्ही बघू शकता किती छान ट्रान्सपरंट दिसत आहे. काही मोठ्या आकारात काही लहान आकारात देखील मी बनवलेले आहे. तर मंडळी एक एक पापडचा अगदी परफेक्ट तयार होतो, इथं वाया काही एक जात नाही. शिवाय कमी वेळात परफेक्ट पापड जर तुम्हाला बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तेल गरम झाल्याबरोबर पापड टाकता क्षणी असा मस्त फुलून येतो आणि जसं दिसायला आकर्षक आहे त्याचप्रमाणे चवीला अतिशय उत्तम हा पापड असतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि प्रत्येक पापडामध्ये आपण जसं बटाट्याचा किस टाकलेला आहे तो देखील आपल्याला दिसतो विशेष, म्हणजे त्याची चव अतिशय रुचकर लागते. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे साबुदाणा बटाट्याचे झटपट होणारे टेस्टी पापड? नक्कीच आवडले ना? तर या व्हिडिओसाठी लाईक बनतो, पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी. आणि असे छान छान आणि भरपूर वाळवण रेसिपी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.